मध्यपूर्वेतील आगडोंब, इराण-इस्रायल संघर्षाची दाहकता आणि जगावरचं सावट. मध्यपूर्वेचं आकाश सध्या धुरानं आणि चिंतेनं भरलंय. एकेकाळी कधीकाळी सौहार्दाचे संबंध असणारे इराण आणि इस्रायल आज एकमेकांच्या जीवावर उठले आहेत. हा संघर्ष केवळ दोन राष्ट्रांमधील वाद नाही, तर तो या प्रदेशाच्या आणि जगाच्या भविष्यासाठी एक गंभीर इशारा आहे. गेल्या काही आठवड्यांपासून सुरू असलेलं थेट हल्ले, क्षेपणास्त्रांचा वर्षाव आणि ड्रोनचा वापर यानं जगाची चिंता वाढवली आहे. या संघर्षाच्या मुळाशी अनेक दशकांचा इतिहास दडलेला आहे. इस्रायलला इराणच्या अणुकार्यक्रमाची सतत भीती वाटते. इराण अण्वस्त्र विकसित करत असल्याचा इस्रायलचा दावा आहे आणि आपल्या अस्तित्वासाठी तो हा कार्यक्रम कोणत्याही परिस्थितीत थांबवू शकतो. दुसरीकडं इराण आपला अणुकार्यक्रम शांततापूर्ण कारणांसाठी असल्याचं सांगतो, पण इस्रायल यावर विश्वास ठेवायला तयार नाही. या संशयाच्या ढगांमुळेच या दोन देशांमधील संबंध अधिकच बिघडले. केवळ अणुकार्यक्रमच नाही, तर प्रादेशिक वर्चस्वाची स्पर्धाही या युद्धाला कारणीभूत आहे. इराण मध्यपूर्वेतील लेबनॉनमधील हिजबुल्ला आणि गाझामधील हमास यांच्यासारख्या गटांना पाठिंबा देतो, ज्यांना इस्रायल आपल्या सुरक्षेसाठी मोठा धोका मानतो. इस्रायल या गटांच्या ठिकाणावर हल्ले करतो, तर इराण त्यांना प्रतिरोधक गट म्हणून पाठिंबा देतो. ही छायायुद्ध आता थेट समोरासमोरच्या संघर्षात बदलली आहेत. या व्यतिरिक्त ज्यू आणि मुस्लिम यांच्यातील ऐतिहासिक वैमनस्य आणि गाझापट्टीतील पॅ- पॅलेस्टिनींचा प्रश्नही या संघर्षाला अप्रत्यक्षपणे खतपाणी घालत आहे. इस्रायलच्या गाझामधील कारवाईला इराणचा कडाडून विरोध आहे, ज्यामुळं तणाव वाढतोच. गेल्या काही काळापासून इराण आणि इस्रायल एकमेकांवर हवाई हल्ले करत आहेत. इस्रायलने इराणमधील अनेक लष्करी ठिकाणं आणि अणुसंबंधित सुविधांवर हल्ले केल्याचं म्हटलंय, तर इराणनं इस्रायलमधील हवाई तळांना लक्ष्य केलं आहे. या हल्ल्यांमुळं दोन्ही देशांमध्ये जीवितहानी आणि मालमत्तेचं मोठं नुकसान झालंय. विशेषतः इराणमध्ये मोठ्या संख्येनं नागरिक मारलं गेल्याचं वृत्त आहे, ज्यामुळं आंतरराष्ट्रीय समुदायात चिंतेचं वातावरण आहे. हल्ल्यांची तीव्रता आणि व्याप्ती वाढत गेल्यानं या युद्धाचं स्वरूप अधिकच भयंकर होत आहे. या युद्धाचे परिणाम केवळ दोन देशांपुरतेच मर्यादित नाही, तर ते संपूर्ण जगावर होत आहेत. याचा सर्वात मोठा परिणाम तेलाच्या किमतीवर दिसत आहे. जगातील वीस टक्केपेक्षा जास्त तेलाचा व्यापार होणारी होर्मुझची सामुद्रधुनी जर संघर्षामुळे बंद झाली तर जागतिक स्तरावर तेलाच्या किमती प्रचंड वाढतील. यामुळं अनेक देशांना महागाई आणि आर्थिक संकटाचा सामना करावा लागेल.
भारतासारख्या तेल आयातदार देशांना याचा मोठा फटका बसेल. या व्यतिरिक्त मध्यपूर्वेत आधीच असलेल्या भूराजकीय अस्थिरतेत या युद्धामुळं आणखीनच भर पडली, ज्यामुळं इतर देशांनाही यात ओढलं जाण्याचा धोका आहे. मानवी संकट, निर्वासितांचा प्रश्न आणि अण्वस्त्र प्रसाराचा संभाव्य धोका यामुळं जगाची चिंता आणखीनच वाढली आहे. जागतिक स्तरावर या संघर्षावर विविध प्रतिक्रिया उमटत आहेत. अमेरिकेनं इस्रायलला पूर्ण पाठिंबा दिला आहे, त्यांच्या स्वरक्षणाच्या अधिकाराचं समर्थन केलं आहे, पण त्याचवेळी इराणला संघर्षातून माघार घेण्याचं आवाहन केलं आहे. रशियानं इराणला पाठिंबा दिला आहे आणि अमेरिकेच्या लष्करी हस्तक्षेपावर गंभीर परिणाम होतील असा इशारा दिला आहे. चीननं शांततापूर्ण संवादानं प्रश्न सोडवण्यावर भर दिला आहे, पण इराणकडं त्यांचा कल जास्त दिसतो. भारतानं या संघर्षावर तटस्थ भूमिका घेतली आहे. भारत दोन्ही देशांशी चांगले संबंध राखतो आणि त्यानं शांतता राखण्याचं आवाहन केलं आहे. भारतानं आपल्या नागरिकांना युद्धग्रस्त भागातून बाहेर काढण्यासाठी प्रयत्नसुद्धा सुरू केले आहे. युरोपातील देशांनी साधारणपणे इस्रायलला पाठिंबा दिला आहे, पण संघर्षातून माघार घेण्याचं आवाहन केलं आहे. सौदी अरेबिया, यू ए ई आणि जॉर्डनसारख्या काही अरब देशांनी देखील इस्रायलला समर्थन दिलं आहे, जे मध्यपूर्वेतील बदलत्या समीकरणांची चिन्ह आहेत. सध्याची परिस्थिती पाहता इराण आणि इस्रायलमधील हा संघर्ष त्वरित थांबण्याची शक्यता कमी दिसते. हा केवळ प्रादेशिक प्रश्न नाही, तर जागतिक शांतता आणि सुरक्षिततेला धोका निर्माण करणारा मुद्दा आहे. या युद्धाचे नेमके काय परिणाम होतील आणि जगाला शांततेचा मार्ग कधी मिळेल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. या संघर्षाबद्दल तुम्हाला काय वाटतं? नक्की आपली प्रतिक्रिया कळवा.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टी एम टी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टी एम टी, फैसला जो मजबूत हो.